Bee in one's bonnet. आता हिच्यावर आयोगाने प्रश्न विचारलाय. Bee in one's bonnet, बीचा अर्थ काय? माशी, आणि बोनेट म्हणजे टोपी असं तुम्ही अर्थ घ्या. टोपीमध्ये माशी असणं याचा अर्थ काय? याच्या मेंदूमध्ये काहीतरी काय असणं, डोकं, याच्या मेंदूमध्ये काय असणं, एखादी काय म्हणता आयडिया असणं. म्हणजे काय माहिती का, एक गोष्ट जुन्या काळात घडली होती की एका व्यक्तीला आहे ना काय म्हणता समोरचा म्हणजे राजदरबार बोलत असतो आणि तो त्यांचा दुश्मन असतो आणि त्याला संधी करायची असते, पण याच्या बहिणीसोबत त्या समोरच्यांनी एकदम दुष्कर्म केलेलं असतं. आता हा एकदम रागात असतो आणि याला माहिती असतं की आपण आता त्यांना याच्या युद्धामध्ये हरू शकत नाही एवढ्या मोठ्या राज्याला, पण मी एकटाच आहे. आणि त्याच्या डोक्यात राग असतो, मग तो काय करतो, तो जातो त्या राजामध्ये, राजवाड्यामध्ये आणि समोरचा जो व्यक्ती आहे ज्याने रेप केला असतो तो पण समोर उभा असतो. आणि आता त्यांना तो राजा सांगतो की तुम्ही मिटून घ्या, जाऊ द्या, जे झालं ते झालं असं. आणि हा काय करतो, इथून एक हे काढतो, काय म्हणतात टोपी वर करतो आणि एक माशी निघते इथून, जे की काय म्हणता विषारी असते, त्याचे तो असेल विषारी त्याने पाळलेले वगैरे, आणि ती माशी त्या समोरच्याला डसते आणि तो मरून जातो. म्हणजे त्याने आधीच आयडिया करून आलेले असते की याला मारायचं आहे, त्यावरून ही फ्रेज पडली आहे बी इन वन्स बोनेट. म्हणजे त्याच्या डोक्यात आधीच फिक्स आयडिया असतं. हिच्यावर आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. Be preoccupied or obsessed with something, a fix idea. म्हणजे एखादी गोष्ट आधीपासून मनातच नाही, एखादी गोष्ट आधीच कल्पना करून ठेवणं, त्याला म्हणतात बी इन वन्स बोनेट. बरोबर. आपले काही मित्र असतात ज्यांनी काय म्हणतात आपण त्याच्यावर प्लॅन करतो की उद्या आपण पिक्चर बघायला जाऊ, आणि त्यांचे काहीतरी वेगळेच प्लॅन आधी असतात की मी आज अभ्यास करेल किंवा आज मी क्रिकेट खेळेल किंवा काही दुसरं. त्याला काय म्हणतात आपण बी इन वन्स बोनेट. आधीच एखादी आयडिया असणं, कल्पना असणं.